फक्त खैरे असं बोलले की ह्यावेळेस जर मी निवडून नाही आलो तर मी हिमालयात जाईन. तर आम्ही तशी तयारी केलेली आहे त्यांना हिमालयात पाठायची, कारण आम्ही त्यांना हिमालयात जाण्यासाठी आम्ही त्यांना वाट लावायला. आता निकालाला काही तास बाकी आहे आणि मला वाटतं मनात कुठलीही धाकधुकी नाही, कारण आपण बघितलं असेल की एक्झिट पोल काय सांगतो त्याच्यापेक्षा काही तास हे निकालाला बाकी आहे. आणि मला खात्री आहे की उद्याचा जो निकाल आहे हा महायुतीचा उमेदवार इथं प्रचंड मताने निवडून येईल, ही शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. म्हणून मला सांगायचं आहे की आमच्या मनात कुठली धाकधुकी नाही. आणि मतदार राजांनी हे धनुष्यबाणाला मतदान केले, तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करण्यासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगरचं हक्काचं मतदान तिथं दिल्लीत असलं पाहिजे, त्याची मला खात्री आहे. आणि म्हणून मला सांगायचं की उद्याचा जो निकाल आहे हा महायुतीच्या बाजून लागेल. मला एक सांगायचं, खैरे साहेबाला काय वाटतं याच्यापेक्षा आता काही तास बाकी आहे. पण मला एक सांगायचं की मी सुद्धा म्हणजे असं म्हणत नाही की मी सुद्धा धार्मिक माणूस आहे, पण असे होम हवन चोवीस तास हे त्यांची ते मला वाटतं की त्यांनी सांगितलं की मी चोवीस तास होम हवन करतो, ही त्यांच्या त्यांची श्रद्धा आहे. पण मला एक सांगायचं की उद्याचं जे निकाल आहे हा निकाल हा महायुतीच्या बाजून लागणार आहे. त्यांना काय बोलायचं ते बोलून द्या. एक्झिट पोल काय सांगतो त्याच्यापेक्षा आमचा एक्झिट पोल स्वतः उद्या काय राहील हे तुम्हाला कळेल.
पण तुम्ही बोल
मी काही म्हणालो नाही, फक्त खैरे असं बोलले की ह्यावेळेस जर मी निवडून नाही आलो तर मी हिमालयात जाईन.
हां
तर आम्ही तशी तयारी केलेली आहे त्यांना हिमालयात पाठायची, कारण आम्ही त्यांना हिमालयात जाण्यासाठी आम्ही त्यांना वाट लावायला राहू.
म्हणजे कसं?
त्यांनी हे सांगितलं की जर मी निवडून नाही आलो ह्यावेळेस तर मी हिमालयात जाईन. काय हिमालयात म्हणजे लक्षात आलं ना, हिमालयात जाऊन राहीन.
हं, हं. हां.
तर म्हणलं त्यांना हिमालयात जायला आपण सगळेजण त्यांना उद्या वाटे लावायला राहू निकाल लागल्याच्या नंतर.
अच्छा, मग त्याच्यासाठी तयारी कशी केली?
तयारी म्हणजे आता ते ह्यांनी सांगितलं मला जायचं, तर मला त्यांना जायचं, त्यांना वाटे लावायला आम्ही राहू.
काय काय तयारी म्हणजे तुम्ही काय बस ठेवली, विमान ठेवले, काहीतरी ठेवलं असेल ना, किंवा काय?
विमान बस विमान ठेवायला नाही, जसं एखादा कसा पंढरपूरला चालला कुठं बाहेर आपण कसं वाटे लावायला जातो तसं वाटे लावायला जाऊ.
अच्छा,
ते त्यांची तयारी करते कसं जायचं ते,
म्हणजे आता ही पूजापाठ त्याचीच तयारी सुरू आहे असं म्हणणं आहे का तुमचं?
सगळी त्यांची तीच तयारी चालू आहे आता.
बरं.